जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या उपस्थितीत सारंगखेडा येथील यात्रेची आढावा बैठक संपन्न. याबाबत सविस्तर माहिती अशी की जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली सारंगखेडा येथील यात्रा सन 2024 यात्रा कालावधीत करावयाच्या उपाययोजना, खबरदारी याबाबत सारंगखेडा येथील श्री दत्त मंदिर सभागृह या ठिकाणी आज आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार, उपविभागीय अधिकारी शहादा सुभाष दळवी, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, शहादा येथील तहसीलदार दीपक गिरासे यांच्या प्रमुख उपस्थितीत व जिल्ह्यातील तसेच तालुक्यातील सर्व विभाग प्रमुख, सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवलचे अध्यक्ष जयपाल सिंह रावल, श्री दत्त मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष, सारंगखेडा येथील सरपंच पृथ्वीराज सिंह रावल, चेतक फेस्टिवलची आयोजक समिती, ग्रामस्थ व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित होते. सदरच्या बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सर्व विभाग प्रमुखांना यात्रा कालावधीत करावयाच्या उपाययोजनांसाठी आपल्या विभागातील विविध अधिकारी कर्मचारी यांची नेमणूक करणे, यात्रा कालावधीत येणाऱ्या भाविकांना व्यवस्थित सर्व सोयीसुविधा उपलब्ध होतील यासाठी योजना करणे, प्रामुख्याने महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी यांनी सर्व विद्युत पुरवठा व्यवस्थित होईल यासाठी नियोजन करणे, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांनी भाविकांसाठी बसेसची व्यवस्था करणे, अन्न व नागरी औषध प्रशासन विभाग यांनी यात्रा कालावधीत लावण्यासाठी येणाऱ्या सर्व खाद्यपदार्थ विक्री दुकाने यांना परवाना देणे, खाद्यपदार्थांचे नमुने घेणे, ग्रामपंचायत सारंगखेडा यांनी स्वच्छता, पाणी पुरवठा आदी कामे पाहणे, आरोग्य विभागाने रुग्णवाहिका, औषधी साठा, फवारणी, अत्यावश्यक सेवा उपलब्ध करून देणे, सर्व दुकानांच्या ठिकाणी अग्निशामक यंत्र बसविणे, नगरपालिका मुख्य अधिकारी यांनी दोंडाईचा नंदुरबार या ठिकाणी संपर्क साधून फिरते शौचालय व अग्निशामक वाहने उपलब्ध करून द्यावी. सार्वजनिक बांधकाम, यांत्रिक विद्युत विभाग यांनी यात्रा सुरू होण्यापूर्वी त्या ठिकाणी लावण्यात येणारी यंत्रसामुग्रीची तपासणी करणे, महसूल व पोलीस विभाग यांनी समन्वय सर्व व्यवस्थांवर लक्ष ठेवून यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी जबाबदारी पार पाडावी, अशा सूचना या ठिकाणी देण्यात आल्या. Aamcha Maharashtra न्यूजसाठी आकिब मनियारसोबत कल्पेश भोई, सारंगखेडा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.